असा प्रचंड ढीग आहे इथे. ते फडणवीस साहेब बोलले होते की हॉटेल बंद करा. हॉटेल बंद केलं, गावाकडून एवढ्या भाकरी आल्यात. चला तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही. दाखव रे भाऊ. प्रचंड अशा भाकरी आहे, तुम्ही बघू शकता. सरकारने ज्या हॉटेल बंद ठेवल्या, बघू शकता. भाकरीच भाकरी, चटणी. हे बघू शकता आपण. हे बघा, फळं सुद्धा आहे. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि हे लाईव्ह दृश्य आपण चल पलीकडे जाऊ. एवढ्या भाकरी जिथे
इथं बाबा नुसते झोपले.
भाकरी एवढ्या आल्यात, प्रचंड भाकरी आल्यात की अख्खा मराठा समाज जेवून अर्धी मुंबई जेवतील एवढ्या भाकरी आहेत. बघू शकता आपण या लाईव्हच्या माध्यमातून. आणि हे लाईव्ह दृश्य आपण कुठून बघत आहात हे कमेंटमध्ये सांगायचे. आणि हे लाईव्ह दृश्य प्रत्येक मराठा बांधवापर्यंत शेअर करायचे, त्यांना पण दिसलं पाहिजे की ह्या भाकरी किती आहेत.
आणि ह्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे, व्हिडिओच्या माध्यमातून, ह्या लाईव्हच्या माध्यमातून, की महाराष्ट्रातून जेवढ्या भाकरी येत आहेत त्या मराठा बांधवांना एकच सांगायचं आहे की आपण कोणीही भाकरी आणू नका. कारण बघू शकता इकडे, हे बघा, हे इतक्या दिवसाचं म्हणजे पडल्यात की यांना बुरा यायला लागला आहे. आपण होता होईपर्यंत कोरडा शिदा आणा, म्हणजे मग आपण इथं बनवून खाऊ शकतो. जेवढं कोरडा शिदा आणता तेवढं चांगलं आहे. म्हणजे जसं की गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ हे आणू शकता आपण. पार्ले बिस्किटचे पुडे, परत चिवडा हे आणू शकता. कारण ह्या वस्तू 5, 6, 7, 8 दिवस टिकू शकतात. पण ही जी भाकर जी आहे, भाकर टिकू शकत नाही. भाकर लई झालं तर 24 ते 48 तास, याच्यावर भाकर टिकू शकत नाही.